सोलापुरात आगमन होताच मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर तसंच शाह जहूरवली दरगाह इथं दर्शन घेतलं.
दुपारी दीडच्या दरम्यान मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांचं तुळजापूरवरून सोलापुरात आगमन झालं. तुळजापूर नाका इथं त्यांचं भव्य स्वागत करण्यात आलं. दरम्यान सोलापुरात मनोज जरांगे पाटील यांच्या वाहनांचा ताफा ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर महाराज मंदिराच्या दिशेनं रवाना झाला. दुपारी पावणे दोन वाजता मनोज जरांगे पाटील यांचं सिद्धेश्वर मंदिरात आगमन झालं. सुरुवातीला त्यांनी योगसमाधीचं दर्शन घेतलं. यानंतर सिद्धरामेश्वरांचं दर्शन घेऊन महाआरती यावेळी करण्यात आली. मराठा क्रांती मोर्चाचे अमोल बापू शिंदे, सकल मराठाचे माऊली पवार यांच्यासह मराठा समाज बांधवांची यावेळी उपस्थिती होती.
एक मिनिट, एक मिनिट दादा.
श्री सिद्धेश्वर देवस्थान पंचसमितीचे अध्यक्ष धर्मराज काडादी यांनी मनोज जरांगे पाटील यांचं देवस्थानच्या वतीनं स्वागत केलं. दरम्यान मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी शहाजहूरवली दरगाह इथं दर्शन घेऊन प्रार्थना केली. मराठा समाज बांधव तसंच समर्थकांची यावेळी उपस्थिती होती. यानंतर त्यांचा ताफा पुढे रवाना झाला.